आदिवासींच्या जमिनी भाडेतत्वावर देण्याचा जो उल्लेख झाला होता, त्यावर काँग्रेसने टीका केलेली आहे की त्यांच्या जमिनी हडपण्यासाठी हा डाव आहे.
आदिवासी समाजाच्या अनेक जनतेने मागणी केली आहे. मागणी काय आहे की त्यांच्या पडीत जमिनी पडीत जमिनी आम्हाला रेंटवर द्यायच्या. जसं मुख्यमंत्री सौर वाहिनी करता आपण जमिनी घेतो रेंटवर तीस वर्षाच्या, तर उद्या जर महाराष्ट्राचा एखादा सौर वाहिनीचा प्रकल्प आला, पडीत जमीन पन्नास हजार रुपये एकरी तीस वर्षाकरता, जमीन सात जमिनी तर त्यांच्याच नावावर राहणार, आदिवासीच्या नावाने. करारनामा कलेक्टर समोर रजिस्टर करारनामा होणार. म्हणजे पडीत जमिनीचा जर आदिवासी लोक त्यांची मागणी असेल मुख्यमंत्री सौर वाहिनी योजनेचा प्रकल्प आम्हाला द्या, असे प्रकल्प जे काही आहे त्या प्रकल्पाला त्यांना मुभा नाही आहे आदिवासींना. त्यांना आम्ही आता एक मुभा देतोय, अशी जबरदस्ती नाही आहे. त्यांना त्यांच्या पडीत जमिनीत त्यांना विल्हेवाट लावता येतील, घरी किमान पन्नास हजार रुपये एकरी येतील, सव्वा लाख रुपये एकरी येतील, किमान त्यांचं घर चालेल. आज खडक पहाड जागेवर आदिवासींना काहीच भेटत नाहीये, त्यामुळे त्यांना आम्ही उलट प्रोत्साहन दिलं आहे. आणि दुसरं, एखाद्या आदिवासी समाजाच्या शेतीमध्ये काही गौण खनिज असेल, गौण खनिज काढायचं असेल आणि त्यांनी कोणासोबत जर एखादा क्रशर लावला, एखादा व्यवसाय तयार केला, तर त्याचे स्वामित्वाची रक्कम किंवा गौण खनिजाची रक्कम त्या आदिवासीला मिळणार आहे. त्यामुळं आदिवासी समाजाला आर्थिक मजबूत करण्याकरता आणि जमीन आदिवासीची राहणार आहे, सातबारा विक्री केला तर सातबारा बदलतो. उलट आदिवासीला जमीन विक्री करणं परवडत नाही, कारण जमीन त्याच्या घरातून जातं, इथं तर त्यालाच राहणार आहे. आणि त्यामुळं आदिवासी लोक जनतेला प्रोटेक्शन करण्याकरता हा कायदा आहे. आदिवासींचा सातबारा कुठेही आदिवासीच्या नावावर राहणार आहे, कोणत्याही उद्योजकाला मदत होणार नाही. आदिवासी समाज मजबूत करण्याकरता घेतलेला निर्णय आहे. मला जर कुणी ज्यांनी विरोध केला आहे त्यांनी जर पत्र दिलं की अजून काही शासन निर्णय झाला नाही, पण ज्यांनी जर समजून सांगितलं की आदिवासीचं हित कशात आहे, त्यांचे ऐकून घेऊ.